नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक आटोपली, मतदान झालंय, चांगलं मतदान झालंय. म्हणजे राज्यात भरघोस भरघोस म्हणजे 65% मतदान आहे. म्हणजे गेल्या 30 वर्षात पहिल्यांदाच एवढं सर्वाधिक मतदान झालंय गेल्या 30 वर्षात. तर वाढलेलं मतदान कोणाचं, कोणासाठी? कारण आधी 60%च्या आधीमध्येच मतदान आटपून जायचं, पण टक्केवारी यावेळेला वाढली आहे. हे टक्के कोणाचे? सारेच दावे करतायत की आमच्यासाठी झालं आहे. म्हणजे एक्झिट पोल, त्या एक्झिट पोलची विश्वासार्हता सध्या संपली आहे, परंतु तरी उत्सुकता म्हणून लोक एक्झिट पोल पाहतायत, वाचतायत, एन्जॉय करतायत. यावेळेला टोटल 10 एक्झिट पोल आले. 10 एक्झिट पोलमध्ये 6 एक्झिट पोल हे महायुतीच्या बाजूने आहेत. आणि त्याचं म्हणणं आहे की महायुतीचं सरकार येत आहे, 6 एक्झिट पोलचं म्हणणं आहे. पण तीन एक्झिट पोलने महाविकास आघाडीच्या बाजूने कौल दिला आहे, फक्त 3, बाकी 6 म्हणतायत महायुती. फक्त एक एक्झिट पोल असा आहे ज्याने विधानसभा त्रिशंकू येते असं म्हटलं आहे. त्रिशंकू म्हणजे कोणालाही बहुमत नाही. अशा परिस्थितीत फार म्हणजे वेगळं राजकीय संकट उभं राहू शकते. त्रिशंकू, मग सरकार कोणाचं, मग तोडफोड करून अपक्षांचा भाव वाढेल, ते वेगळं चित्र आहे. परंतु एक्झिट पोलमध्ये मेजॉरिटी महायुती येईल असं सांगणाऱ्यांची आहे. आता 23 तारखेला मतमोजणी आहे, संध्याकाळ पण कळून जाईल आपल्याला सर्व. परंतु उत्सुकता ताणल्या गेली आहे. म्हणजे ज्या पद्धतीने एक्झिट पोलने दावे केले आहेत, कुणाचं, कोण मुख्यमंत्री, महायुती की महाआघाडी? बच्चू कडू हे प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते, अमरावती जिल्ह्यातले आहेत. मग अलीकडे त्यांनी एक वेगळाच प्लॅटफॉर्म तयार करून खळबळ उडवून दिली होती महाराष्ट्रात.
या बच्चू कडूंनी यावेळेला मोठा दावा केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की आमच्याशिवाय, त्यांनी जो ग्रुप बनवला आहे परिवर्तन महाशक्ती वगैरे काय, आमच्याशिवाय सरकार स्थापन होऊ शकत नाही, हो ही नहीं सकता. बच्चू कडू म्हणतात की आमच्याशिवाय सरकार स्थापन होऊ शकत नाही, सत्ता आम्ही स्थापन करणार आणि हे जे तुम्ही राष्ट्रीय राज्याचे पक्ष मोठे पक्ष म्हणतात ते आम्हाला पाठिंबा देते, त्यांना पाठिंबा द्यावा लागेल. सांगतात 15 आमदार आपले येत आहेत असा बच्चू कडूंचा दावा आहे. 15 आमदार आमच्यासोबत राहतील, अपक्ष आमदार. 15 आमदारांच्या पक्ष आमदारांच्या भरोश्यावर हे सरकार बनवते म्हणतायत. त्यामुळे बच्चू कडूंचा जसा अंदाज आहे त्या हिशोबाने तसं वोटिंग झालं असेल, तसे निकाल येणार असतील तर मग महाराष्ट्रात भयंकर परिस्थिती राहील. परंतु संजय राऊत यांना तसं वाटत नाही. संजय राऊत म्हणतात नाही नाही तसं नाही, महाविकास आघाडीला 160 ते 165 जागा मिळत आहेत असं संजय राऊतांचा गेसिंग आहे, 165. आणि महायुतीच्या नेत्यांचा अंदाज हा म्हणजे मेजॉरिटीच आहे. त्यामुळे महायुती आणि महाआघाडी हे दोन जे प्रमुख दावेदार आहेत त्यांनी स्पष्ट बहुमताचा दावा केला आहे. त्यामुळे पण यात सरकार ठीक आहे, ज्यांचं बहुमत त्यांचं सरकार बनेल, पण त्यांचा मुख्यमंत्री कोण असेल? म्हणजे निवडणुकीआधी मुख्यमंत्री कोण, चेहरा कोण यावरून महाविकास आघाडीत वाद झाले होते. उद्धव ठाकरे यांनी म्हटलं होतं की मुख्यमंत्रीपदाचा चेहरा द्या, शरद पवारांनी नाही म्हटलं, नंतर बसू म्हणाले. आताही तोच मुद्दा पुढे येतोय, मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण? नाना पटोले, प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले हे बोलतात तेव्हा प्रत्येक शब्दाभोवती एक वादळ उभं राहत आहे. आता येथे असे काही बोलले आहेत की त्यामुळे संजय राऊत खवळले आहेत. ते म्हणतात की नाना पटोले हायकमांड आहेत का?
नाना पटोलेंनी म्हटलं आहे की काँग्रेसच्या नेतृत्वात, महाविकास आघाडीच्या नेतृत्वात सरकार आम्ही स्थापन करणार आहोत. 25ला शपथविधी आहे. संजय राऊतांचं म्हणणं आहे की हे आम्हाला मान्य नाही, आम्ही एकत्र बसू, त्यात ठरेल की कोणाच्या नेतृत्वात कोण मुख्यमंत्री काय वगैरे होतं. यावेळेचं वैशिष्ट्य असं आहे की यावेळच्या निवडणुकीत 100 बंडखोर मैदानात उतरले होते. 100, त्यातले 50 बंडखोर आहेत, हे मोठे बंडखोर आहेत. 50 बंडखोर मोठे आहेत, त्यातले 5-25 तर हमखास निवडून येतील असे बंडखोर आहेत. त्यामुळे बंडखोर कोणाचं गणित बिघडवतात ते पाहायचं आपण. परंतु नाना पटोलेंच्या एका वाक्याने महाविकास आघाडी सारा आलबेल नाही. मुख्यमंत्रीपद होण्यासाठी, मुख्यमंत्री होण्यासाठी उद्धव ठाकरे यावेळेला आकाश पाताळ एक करतील. साध्या बॅग तपासल्या तर ते आरडाओरडा करतात. आता ते मुख्यमंत्री पदात ते 2.5 वर्षात शरद पवारांना, शरद म्हणतो, उद्धव ठाकरेंना सोडावं लागलं होतं 2.5 वर्षानंतर. 2.5 वर्ष बाकी आहेत त्यांचे, तसाही नैसर्गिक हक्क आहे त्यांचा. त्यामुळे आता सगळे कुणाला बहुमत मिळते त्याच्यावर सर्व उड्या आहेत. महाविकास आघाडीमध्ये यावेळेला काँग्रेस धूम करणार आहे. नाना पटोलेंनी सुरुवात करून दिली आहे की मुख्यमंत्री पद काँग्रेसला पाहिजे. उद्धव ठाकरे ते देतील अशातला भाग नाही, देणार नाही. तोडफोड करतील पण देणार नाही. शरद पवार आता जागा किती मिळतात, कशा मिळतात त्याच्यावर आहे शरद पवारांचं. बारामतीचा निकाल कसा लागतो त्यावरही शरद पवारांची मर्जी अवलंबून असेल. समजा बारामतीत अजितदादा पडले तर शरद पवार मुख्यमंत्री पदावर दावा करतील की आमचा माणूस द्या मुख्यमंत्री पदावर, माझी मुलगी घ्या, महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री म्हणून तिला मुख्यमंत्री पदी बसवा. शरद पवार हे गेम करू शकतात, पण ते काँग्रेस खपवून घेणार आहे का तो प्रश्न आहे.
लोकसभा निवडणुकीत शरद पवारांचा स्ट्राईक रेट चांगला होता, त्यामुळे सध्या शरद पवारांना भाव आहे आणि एक ज्येष्ठ नेता म्हणून त्यांचं म्हणणं ऐकलंही जाते दिल्लीत. पण यावेळेला काँग्रेस अतिशय आक्रमक आहे. काँग्रेसला मुख्यमंत्रीपद पाहिजे आहे. काँग्रेसने सर्वाधिक जागा घेतल्या, समजा मेजॉरिटी घेतली तर काँग्रेसला मिळेल इथे, परंतु ते अवघड दिसते. कारण यावेळेला ज्या पद्धतीचं मतदारांची उमेदवारांची गर्दी होती त्यामुळे झालेलं मतविभाजन, म्हणजे लोकसभा निवडणुकीत मुस्लिम मतदार, दलित मतदान हा ठोकमध्ये महाविकास आघाडीकडे गेला, गठ्ठा मतदान झालं महाविकास आघाडीला. यावेळेला तसं नाही आहे विधानसभेला. यावेळेला मुस्लिम मतामध्ये मतं वाटल्या गेली आहेत. अबू आझमी, ओवेसी असे वेगवेगळे गट तट आहेत, त्यात ते मतं विभाजित झाली आहेत. गठ्ठा मतं कोणाला पडलेली नाही. तसंच दलित मतदारांचंही झालं आहे. त्यामुळे यावेळचे निकाल काही वेगळे असतील आणि म्हणूनच महायुतीला यावेळेला मोठा विश्वास आहे की महायुतीला मेजॉरिटी मिळेल. देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अद्याप काही विषय तोंड उघडलेलं नाही. कदाचित सर्व घडामोडी ओपन झाल्यावर देवेंद्र दावा करतील, परंतु एक आहे, यावेळेला जर स्पष्ट बहुमत नसेल कोणाला तर मोठा भूकंप होणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटते, कोणाचं सरकार येईल आणि कोण मुख्यमंत्री होईल? कॉमेंट करा. नमस्कार.